ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
कामोठे येथील समाजसेवक बंटी सिंग राजपुरोहित यांच्या वाढदिवसानिमित्त दहा जुलै रोजी कामोठे सेक्टर सहा येथील रत्नसा स्टेशनरी येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा वाढदिवस सोहळा रात्री आठ वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्री परेश ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी भाजपा कामोठे मंडळ अध्यक्ष माननीय श्री विकास घरत, दामोदर चव्हाण, सुशील शर्मा, मार्केट कमिटी अध्यक्ष माननीय श्री रघुनाथ सिंग राजपुरोहित, भाजपा कामोठे सरचिटणीस माननीय श्री हर्षवर्धन पाटील, माननीय श्री नानासाहेब मगदूम व गोविंद सिंग राजपुरोहित तसेच राजपुरोहित समाज अध्यक्ष माननीय श्री मुकेश सिंग राजपुरोहित यांनीही उपस्थिती दर्शवली. तसेच टायगर फोर्स अध्यक्ष जय नारायण साहेब बिश्नोई, नाभिक समाज अध्यक्ष संतोष दादा, राजस्थानी महिला मंडळ समाज अध्यक्ष राधाबेन प्रजापती आणि प्रजापती समाज अध्यक्ष मनोहरभाई यांचीही विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमात मान्यवरांनी बंटी सिंग राजपुरोहित यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत होतं.
आज इथे वाढदिवस आहे. माझा परिचय झाला मला विकास गरजी यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं याच्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील आणि आपले तेजस जाधवजी, आपले युवा मोर्चा अध्यक्ष, हे सुद्धा या इथे उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा मला आवर्जून आग्रह केलेला होता या कार्यक्रमाला येण्यासाठी. त्यांचं समाजाप्रती असलेलं प्रेम, समाजासाठी ज्यांची असलेली धडपड, त्याचबरोबर मग रामनवमी, प्रभू श्रीरामांच्या जी प्रतिष्ठापना प्रभू श्रीरामांची पुन्हा एकदा अयोध्यामध्ये झालेली होती, त्या निमित्ताने मग ते ज्या प्रकारे ते रॅली करतात किंवा त्याचबरोबर गोशाळेसाठी त्यांचं असलेलं काम आणि त्याचबरोबर या कामोठ्याच्या प्रगतीमध्ये राजस्थानी बांधवांचा एक मोठा असा सहभाग आहे. तर मग ह्या राजस्थानी समाजाला मग जेव्हा जेव्हा कोणतीही समजा सामाजिक किंवा इतर समजा गरज पडते त्यावेळेला ते धावून जातात आणि त्यांच्यामुळे या राजस्थानी समाजाला एकत्र राहण्यासाठी आणि पुढे त्याचा विकास करण्यासाठी आणि या कामोठ्याच्या पनवेलच्या समाजाची सेवा करण्यासाठी एक सतत एक प्रेरणा ही त्यांना या इथं बंटी शेठकडून भेटते आणि त्यामुळेच या इथे बंटी शेठचं काम हे खरोखरच मोठं आहे असं मला वाटतंय. आणि म्हणूनच या बंटी शेठच्या वाढदिवसाला आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे गर्दी झालेली सुद्धा आहे. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. नमस्कार. आज गुरुपौर्णिमा तसेच व्यास पौर्णिमाही बोलली जाते. प्रथमतः सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि गुरुपौर्णिमेचा औचित्य आणि बंटीबाईंचा वाढदिवस, तर वाढदिवसाच्याही बंटीबाईंना खूप खूप शुभेच्छा. आज बंटीबाई हे एक व्यावसायिक असून, व्यापारी असून माझे एक अत्यंत जवळचे मित्र आहेत. हा वाढदिवस साजरा करताना या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे नेते, सभागृह नेते परेश ठाकूर साहेब उपस्थित आपला वेळ वेळ काढून राहिले, त्याच्याबद्दल त्यांचेही धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे चिटणीस हर्षवर्धनजी पाटील, शाबा फाउंडेशनचे अध्यक्ष दामोदरजी चव्हाण, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नानासाहेब मगदूम, सुशीलजी, पार्थभाई आणि सर्व माझे बंधू आणि भगिनी आणि व्यापारी असोसिएशनचे सर्व माझे मित्र परिवार. आज बंटीभाई यांचा कारकिर्दी बघितली तर अतिशय कमी वेळात लोकांवर प्रभाव निर्माण केलेला आहे, तर जेणेकरून कामोठा असेल, नवी मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणीवरून आपला मित्र परिवार जोपासलेला आहे. कोणाची अडीअडचण असेल, कोणाची आर्थिक असेल किंवा शासकीय अडीअडचण असेल, त्यासाठी अपरात्री रात्री कधीही धावून जाणारा व्यक्तिमत्व म्हणजे बंटीभाई. म्हणजे कोणताही स्वार्थ न बाळगता प्रत्येक माणसाच्या उपयोगी पडणारा म्हणजेच बंटीभाई. आज हा आपण बघत असतो व्यापाऱ्याच्या माध्यमातून सर्व व्यापारी असून आज बंटीभाईंच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. राम जन्मोत्सवीचा एक मोठी रॅली बंटीभाई यांच्या माध्यमातून आणि हजारो लोकच्या संख्येने लोक एकत्रित करणं म्हणजे संघटना कशी जपली पाहिजे, माणुसकी कशी जपली पाहिजे याचा उच्च उदाहरण म्हणजे बंटीभाई. आणि बंटीभाई येणाऱ्या काळात आपल्या या कामाची ठसा आम्ही भाजपामध्ये एक कोणता तरी पद देऊन आमच्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याचा पुरेपूर आमचा प्रयत्न असणार आहे, कारण जेणेकरून सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हा ब्रीद वाक्य जो मोदीजींचा आहे त्याच्या माध्यमातून आज बंटीभाई येणाऱ्या काळात नक्कीच भाजपाच्या कोणत्यातरी पदावर किंवा या बॉडीमध्ये असणार आहेत आणि नक्कीच यासाठी आम्हाला भाजपाला मदत होणार आहे आणि प्रामाणिक कार्यकर्ता आपल्याला हवा असतो. नक्कीच बंटीभाई यांच्या माध्यमातून आपल्याला तो प्रामाणिक कार्यकर्ता भेटेल. आणि पुन्हा एकदा मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी कामोठ्याच्या वतीनं बंटीभाई यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय.
बोलो.
हमारे बड़े भाई साहब बंटी बन्ना को कृष्ण टाइगर फोर्स की तरफ से हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं.
ओके, जय श्री राम. हाँ बोलिए.
कामोठा के समाज सेवक बंटी भाई और हमारे गौरक्षक भी बंटी भाई को जन्मदिन की बहुत सारी शुभकामनाएं। और मैं सांवरिया सेठ को कहूँगा कि इनका बहुत धन्यवाद और उनका बर्थडे के लिए बहुत ही बहुत ही शुक्रिया.
तो मेरा नाम सुबोध कुमार पंडित है, मैं जिला दरभंगा राज्य बिहार से आया हूँ. तो मेरा भाई बंटी भाई का बर्थडे है। आज बहुत खुशी का माहौल है जो आप लोग देख सकते हैं। पूरा माहौल एकदम सजावट से एकदम रंग भंग हो गया है। बाकी आप लोग का परिवार का दुआ कीजिए कि भाई को अगले मकसद मिले।